श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, घटस्थापना केल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये या जी दोन भाज्या आहेत त्या अजिबात बनवायच्या नाहीत, जेणेकरून आपण जी काही देवीची सेवा करू, उपासना करू त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळेल. तर बघा, त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. याच दिवशी नवरात्रीच्या उपवासाला देखील सुरुवात होते. आता घटस्थापनेला कलश स्थापना म्हटलं जातं. नवरात्र उत्सवासाठी घटस्थापना, कलश स्थापना, अखंड दिवा देखील लावला जातो. आता कलशाची स्थापना तर बघा, अगदी या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवींच्या नऊ रूपांची वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. आता यामध्ये देवीचे नऊ रूप म्हणजे शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, कालरात्री देवी, देवी महागौरी, देवी सिद्धी दात्री आणि या देवींची पूजा केली जाते. आणि त्यानंतर असते विजयादशमी. तर बघा, आता या नवरात्र उत्सवामध्ये अगदी काही ठिकाणी म्हणजे महिलांना उपवास असतो किंवा घरामध्ये अगदी प्रत्येक व्यक्ती किंवा दोन ते तीन व्यक्तींना तरी घरामध्ये या नवरात्री उत्सवाचे व्रत जे आहे तर ते असते. तर मग बघा, आपल्याला काय करायचं आहे, अगदी उपवास असो किंवा नसो तरी देखील या तामसिक अन्नपदार्थांचा आपल्या घरामध्ये अजिबात म्हणजे मी तर म्हणाल आपल्याला ते घरामध्ये देखील आणायचे नाहीत, बाहेरून देखील खाऊन येऊ नका. असे कोणते पदार्थ आहेत आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. अगदी बघा, या नऊ दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये आलेली असते. घटस्थापना म्हणजे देवीच आपल्या घरी येऊन बसलेली असते, म्हणून आपल्याला देवीची सेवा करायची आहे. बघा, देव हा भक्तीचा भुकेला आहे. मग आपण समजा आपल्याला व्रत करणं नाही शक्य झालं तर आपण देवाची भक्ती तर अगदी निस्वार्थपणे करू शकतो ना. मग आपण तसेच आता घट बसवलेत म्हटल्यानंतर तितक्याच नियमांचं पालन देखील करायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपण जी काही पूजा करू, जी काही सेवा करू त्याचा आपल्याला शंभर टक्के फळ मिळेल. आपल्या कुटुंबामध्ये नक्कीच सुख समाधान नांदेल. ज्याप्रमाणे आपला घट उगतो त्याप्रमाणे म्हणतात आपल्या शेतामध्ये देखील अन्नधान्य बहरतं, आपल्या जीवनामध्ये देखील सुख समाधान येतं. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता घटस्थापना केल्यानंतर घरामध्ये नऊ दिवस तामसिक अन्नपदार्थ अजिबात बनवायचे नाहीत. त्यामध्ये पहिला येतो बघा मांस, कांदा, लसूण आणि मसालेदार पदार्थ शक्यतो टाळायचे आहेत. कारण की हे जे पदार्थ आहेत ना ते घरामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. आणि आता घरामध्ये देवी बसलेली आहे आणि तामसिक म्हणल्यानंतर उग्रता असते, मग याने कुठेतरी बघा एकमेकांना कोणाचा राग येऊ शकतो, वादविवाद होऊ शकतात आणि आपल्याला अशा गोष्टी या नवरात्री उत्सवामध्ये अजिबात करायच्या नाहीत. कारण की नवरात्रीच्या पवित्रतेशी या जी तामसिक गोष्टी आहेत त्या सुसंगत नसतात. त्यामुळे बघा या काळामध्ये आपल्याला सात्विकच अन्नपदार्थांचे सेवन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण की ते आपल्या मनाला शांत आणि शुद्ध ठेवण्यास मदत करते. तसेच आपल्या या नवरात्र घटस्थापना आणि आपल्या घरामध्ये देवीची एक शक्ती असते, सात्विक वातावरण आपल्याला ठेवायचं आहे. आणि तामसिक अन्नपदार्थ जर आपण आपल्या घरामध्ये आणले, बनवले तर नकारात्मक ऊर्जा ही वाढली जाते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. आता बघा त्यामध्ये आपण बाहेरून देखील मांस मच्छी खाऊन घरामध्ये येऊ नका. कांदा लसूणच विरहित स्वयंपाक बनवा. तुम्हाला उपवास असो किंवा नसो तरी देखील या नऊ दिवसामध्ये आपल्याला कांदा लसूण घरामध्ये असेल तर तो अगदी भरून बाजूला ठेवून द्यायचा आहे. कारण की आपल्याला सवय झालेली असते, चुकून हाताशी असतो आणि तो पटकन आपल्या हातात येऊन जातो. त्यामुळे आपल्याला अशी चूक अजिबात करायची नाही. आणि त्यामध्ये बघा कोबी असेल किंवा मग मसुराची डाळ असेल, या अशा जी गोष्टी आहेत त्या आपल्याला आपल्या घरामध्ये अजिबात बनवायच्या नाहीत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकून देखील याची दोन भाज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.